श्री तुळजाभवानी माता आणि प्रभू श्रीराम यांच्या भेटीची कथा. तीर्थक्षेत्र तुळजापूर शहरातील घाटशीळ व रामकुंड परिसर प्रभू श्रीरामाच्या तुळजापूर भेटीची आजही साक्ष देत आहे. तीर्थक्षेत्र तुळजापूर येथे घाटशीळ राम व पार्वती यांची भेट झाली असल्याची आख्यायिका आहे. याबाबत श्री तुळजाभवानी देवी अवतार कथा स्कंदपुराणात सांगितली आहे. श्री शिवशंकर व पार्वती कैलास पर्वतावर सारीपाट खेळत असताना पृथ्वीतलावर पार्वती यांचे लक्ष गेले. तिथे श्रीराम सीतेचा शोध घेत असल्याचे दिसले असता पार्वती माता महादेवांना म्हणाल्या, मी प्रभू रामचंद्रास फसवते. यावर शिवशंकर म्हणाले की प्रभू रामचंद्र हे अंतर्ज्ञानी असून ते तुला ओळखतील, त्यांना तू फसवू शकणार नाही. यावेळी श्री शिवशंकर व पार्वती यांच्यात शर्यत लागली. जर प्रभू रामचंद्र यांनी मला ओळखले तर मी भूतलावर जनतेच्या कल्याणासाठी राहीन, नाही ओळखले तर कैलास पर्वतावर परत येईन. श्री देवीजींनी बालाघाट डोंगरावर भल्या मोठ्या दगडी शिळेजवळ येऊन सीतेचे रूप धारण केले. त्यावेळी सीतेच्या शोधात प्रभू रामचंद्र तिथे पोहोचले असता त्यांनी देवीला ओळखले व त्यांनी तू का आई, तू का आई असा आवाज दिला. प्रभू रामचंद्र यांनी देवीला ओळखल्याने त्यांनी नतमस्तक होऊन तिचा आशीर्वाद घेतला. तेथे देवीजींनी प्रभू रामचंद्र यांना लंकेकडे जाण्याची दिशा दाखवली अशी आख्यायिका आहे. या भागात आजही डोंगरावर घाटशीळ मंदिर शेजारी अतिप्राचीन रामकुंड असून येथे पाण्याचा जिवंत झरा आहे.